हां.
पण त्या सुसाईड नोटमध्ये त्यांनी चार महिन्यापासून चार ते पाच महिन्यापासून प्रशांत मला त्रास देत असल्याचं, अ, शारीरिक आणि मानसिक त्रास देतो अशी सुसाईड नोट त्यांनी हातावर लिहून ठेवली होती.
हां, नाही, तिने काही जरी हातावरती लिहिलं असलं तरी आमच्या मोबाईलमध्ये अ, पोलिसांनी ते सगळं हे केलेलं आहे की ती कधीपासून कॉन्टॅक्टमध्ये आणि माझा भाऊ तिला कॉन्टॅक्टमध्ये होता का, ती त्याला सारखं कॉल करत होती, ते पण आहे. सगळं आम्ही प्रूफ दिले, ते तुम्हाला नंतर ना मिळतील. असं ते जे नोटीस तिने काही लिहिलंय ते सगळं पूर्णपणे खोटं आहे. प्रूफ आहे की त्या मोबाईलमध्ये सगळं निघालेलं आहे की कधीपासून कॉन्टॅक्टमध्ये आलेली. प्लस ज्या दिवशी ते झालं त्याच्या दुसऱ्या दिवशी तिने त्याला एवढं टॉर्चर केलं. इथून तो त्याच्या फ्रेंडकडे गेला होता आजारी म्हणून बघायला, ते कंटिन्यू कॉल करत होती आणि ती फक्त तिचेच प्रॉब्लेम सांगायची, मी डिस्टर्ब आहे, मला सुसाईड करू वाटते, मला असं स्ट्रेस आलाय, असं ती सांगायची. मग तो म्हणाला, मॅडम तुम्ही घरी या, मी मित्राकडे आल्यानंतर ना आई ना आपण बोलू, तुम्ही सांगा तुमचं काय, पण तुम्ही जे मला सारखं सारखं कॉल करताय ना त्याच्यामुळं म मी मेंटली डिस्टर्ब झालो. तो व्यवस्थित सगळं पोलिसांकडे रेकॉर्डिंग आहे, आमच्याकडे सगळे प्रूफ आहेत. मी आणि ते झाल्यानंतर ना.